स्वतःवर विश्वास ठेवून तुम्ही न खचता, म्हणजे कंटिन्युअस जोपर्यंत तुम्हाला यश प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही स्टडी चालू ठेवला पाहिजे.
नमस्कार, मी प्रशांत चुयेकर. आपल्याला माहीत आहे शिक्षणानं आपल्याला काय काय साध्य करता येतं. लाखो रुपयाची नोकरी, करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी शिक्षण हे एकमेव कारणीभूत आहे. आणि या शिक्षणामुळं काय घडतं, मुलांचं करिअर कसं घडतं, एकूणच करिअर यशस्वी होण्यासाठी काय काय साध्य केलं पाहिजे, या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत प्रियंका सुरेश माने. या नुकत्याच PSIची परीक्षा पास झालेल्या आहेत, पहिल्याच परीक्षेत पास झाल्या आहेत. त्यांनी परीक्षा कशा रीतीने अभ्यास केला आणि त्या कशा पास झाल्या याचा आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार प्रियंका, मला सांग, तू पहिलीच परीक्षा पास झालीस, कशा पद्धतीने अभ्यास केलास तू?
नमस्कार. सर, माझं रुटीन होतं की सकाळी मी 8 वाजता जात होते स्टडी रूमला. त्यानंतर दिवसभर आम्ही तिथं स्टडी करायचो. मला वाटतं जी ऑथेंटिक बुक आहेत त्याचंच मी वाचन केलं आणि मला वाटतं तुम्ही तीच पुस्तकं वाचली पाहिजेत. त्यामुळे नक्कीच तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल मला वाटतं. आणि प्रॉपर तुम्ही जो काही आपल्याला आयोग सिलेबस देतो, जर त्यानुसार जर आपण स्टडी केला तर नक्की यश भेटेल. म्हणजे अवांतर वाचन लागतंच, पण दुसरी पुस्तकं न वाचता जी काही आयोगाने सिलेबस दिला आहे त्यानुसार जर आपण अभ्यास केला तर आपल्याला यश नक्कीच भेटेल.
खरं तर मुली म्हटले की पहिल्यांदा वय झालं किंवा 12वी पदवी झाल्यानंतर लग्नाचा विचार केला जातो.
हां,
तर अशा बाबतीत तुझ्या कुटुंबाकडून किंवा तुझ्याकडून असं काय वाटलं की बाबा हे करावं किंवा परीक्षाच का द्यावी असं कसं वाटलं?
मला वाटतं आमच्या घरात पण वातावरण शैक्षणिकच आहे. माझे वडील मुख्याध्यापक होऊन निवृत्त झालेत आणि आई पण आरोग्य सहाय्यिका होती. त्यांनी आम्हाला नेहमीच प्रोत्साहन दिले, त्यामुळे लग्नाचा विषय कधी असा आला नाही. आला तरी तो आम्ही म्हणजे कधीच असा आला नाही आणि त्यांनी नेहमीच प्रोत्साहन दिले. मला पहिल्यांदा प्रशासनात यायचं होतं आणि त्यानंतरच लग्न करायचं असं ठरवलं होतं. त्यामुळं पोस्ट मिळाल्यानंतर आत्ता मी लग्नाचं बघ.
तुझ्याबरोबरची अनेक मुलं आहेत, मुली आहेत, त्या सातत्यानं अभ्यास करतात, बऱ्याच जणांना अपयश येतं आणि काही ठिकाणी असंही म्हटलं जातं की ह्या परीक्षेच्या म्हणजे हे पूर्ण असा बाजार मांडलेला आहे, तर याला तू काय उत्तर देशील?
सर, बाजार तर नक्कीच नाही. MPSC मला वाटतं वेगवेगळ्या परीक्षा घेतात, तर क्लास 1, क्लास 2 आणि क्लास 3, त्या माध्यमातून तुम्ही प्रशासनात येऊ शकता. आणि जर तुम्ही खचून न जाता जर तुम्ही अभ्यासात कन्सिस्टन्सी ठेवली तर नक्कीच एखादं पद तुम्ही प्राप्त करू शकता. मला वाटतं तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे आणि स्वतःवर विश्वास ठेवून तुम्ही न खचता म्हणजे कंटिन्युअस जोपर्यंत तुम्हाला यश प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही स्टडी चालू ठेवला पाहिजे.
शिक्षणाच्या कोणत्या वर्गात असताना तुला वाटले ही परीक्षा द्यावी?
सर, मी इंजिनिअरिंगला लास्ट इयर होते त्यावेळेस मला इन्स्पिरेशन मिळालं होतं आणि त्याचवेळी मी ठरवलं होतं की ह्या एक्झाम द्यायच्या.
तिचं आम्हाला कसं रजा मिळत नव्हती नाही, 90 दिवसाचं बाळ टाकून आम्ही कामावर डे नाईट आमची असायची नाही त्यावेळेला. त्यामुळे मुलांचा सांभाळ सगळं आजीनंच केला बाळांचा. ह्या चांगला म्हणजे चांगला सांभाळ त्यांनीच केला. त्यांना कधी आम्ही अभ्यास करा हे करा कधी मी मुलांना सांगितलं, त्यांचं ते स्वतः अभ्यास करून त्यांचं त्या मुली घडले त्या चांगलं.
परीक्षा पास झाल्यानंतर कसं वाटलं?
खूप खूप मोठा ना अभिमान आहे आमच्या मुलींचा की म्हणजे मुली असून एवढ्या मोठ्या उच्च पदावर गेल्याचा आम्हाला मोठा खूप अभिमान आहे मुलांचा.
मुलगी म्हणून तिला शिक्षण देताना काय वाटलं तुम्ही काय?
काही नाही, मुलगा मुलगी आम्ही कधी भेदभाव केलाच नाही त्यांचा, नाही. त्यामुळे आम्हाला खूप अभिमान आहे मुलीचा.